श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्री दत्त जयंती निमित्ताने बऱ्याच केंद्रामध्ये, बऱ्याच स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये घरोघरी बरेच स्वामी सेवेकरी जेवढे आहेत तेवढ्याने गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केलेली आहे. आणि जे कोणी स्वामींच्या आरतीला जातं त्या केंद्रामध्ये नक्कीच त्यांना स्वामी सेवेकऱ्यांना भरपूर महत्त्वाच्या सूचना मिळतात. मंडळी, असं स्वामींच्या केंद्रानुसार काही सूचना मला जे कोणी स्वामी सेवेकरी आहेत, जे कोणी स्वामी सेवेकरी परिवार आहे त्यांना मी काही सूचना लिहून घेतलेल्या आहेत. जे कोणी स्वामी समर्थ महाराजांच्या दत्त जयंती निमित्ताने सेवेकरी, स्वामींचे सेवेकरी दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्र पारायण करत असतील त्यांनी या गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये काय खावावे, काय खाऊ नये. बऱ्याच जणांना माहितीसुद्धा आहे आणि बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नाही आहे. बऱ्याच महत्त्वाच्या सूचना मी लिहून घेतलेल्या आहेत, त्या वाचून मी तुमच्यासोबत दाखवणार आहे की गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण काय खायला पाहिजेत, काय खायला नाही पाहिजेत आणि हे नियम काय आहेत. तर ही सविस्तर माहिती लिहून घेतलेली आहे. जशी केंद्रामध्ये आम्हाला सांगितली तशी मी तुमच्यासोबत वाचून दाखवते. प्लीज पूर्णही जे गुरुचरित्र पारायण सेवेकरी मनापासून करतात त्यांनी ही माहिती नक्कीच ऐकायला पाहिजेत, तुमच्या फायद्याची आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले एक स्वामी सेवा म्हणून प्लीज या व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला विसरू नका. गुरुचरित्र पारायण करायला बसलात, मनोभावी श्रद्धेनं करायला बसला, जे काही संकल्प केला असेल ते स्वामींच्या चरणी माझी कळकळीची विनंती आहे, नक्कीच तुमचा पूर्ण व्हावा ही माझी विनंती आहे. स्वामी समर्थ महाराजाला प्रार्थना आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला प्लीज प्लीज विसरू नका. ही कळकळीची विनंती आहे. एक सेवा म्हणून नक्कीच लाईक तुम्ही करू शकता. आणि कमेंट कोणी कधीच करत नाही, फक्त व्हिडिओ पाहतात, माहिती ऐकतात, पुढे जातात. कमेंट मी म्हणणारच नाही की करा म्हणून, कारण की रोज सांगते एखादी कमेंट करा, चांगलं की बरोबर आहे की चुकीचं आहे ही माहितीसुद्धा तुम्ही रिप्लाय तर कोणी श्री स्वामी समर्थ ही कमीत कमी माहिती लिहिली तर एक सेवा, एक श्री स्वामी समर्थ एक घडून जातं तुमच्या हातून, पण कोणी करत नाही, असो काही हरकत नाही. चला तर मग माहिती ऐकत नक्कीच ऐका. पारायण काळामध्ये असे आपल्याला आम्हाला केंद्रामध्ये 7 नियम सांगितलेले आहेत. तर 7 नियम प्रत्येकाला माहिती आहे असं नाही आहे, माहिती असली तरी ही माहिती नक्कीच ऐका तुम्ही. पहिला नियम असा आहे की कोणतेही एकच धान्य खावे आणि महत्त्वाचं म्हणजे गहू खाऊ शकता तुम्ही, त्याची चपाती बनवू शकते, गव्हापासून वेगवेगळे पदार्थ तुम्ही जे तयार होतात ते खाऊ शकता. नंबर 2, पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात म्हणजे लाल माठ आला, हिरवा माठ आला, राजगिरा आला, पालक आला, करडीची भाजी आली, कोथिंबीर आली, कढीपत्ता आला, हे खाऊ शकता. नंबर 3, फळभाज्या खाऊ शकता, म्हणजे की बटाटा, टमाटर, फ्लावर, गोबी आणि घोशाल, गिलके, ठोंबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण आणि रताळे हे पदार्थ तुम्ही, हे फळभाज्या झाले, हे सुद्धा खाऊ शकता. नंबर 4, फळे, सर्व फळे खाऊ शकतात. म्हणजे जे फळ कडू असेल ते वर्ज्य आहे, ते नाही खायचं आपल्याला. नंबर 5, तेल वापरायचं झालं तर तेल कोणतं खावावं पारायण काळामध्ये? तुम्ही सूर्यफूल खाऊ शकता, करडीचं तेल खाऊ शकता, शेंगदाण्याचं तेल खाऊ शकता, सोयाबीनचं तेलसुद्धा खाऊ शकता. म्हणजे तिळाचं आणि राईचं तेल या काळामध्ये स्वतः खाऊ नये. आता मसाल्यामध्ये काय खाऊ शकता? मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा आणि गरम मसाला हे वर्ज्य आहे. लाईटली मसाला तुम्ही खाऊ शकता. परत सातवी माहिती ही आहे की दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. दूध, दही, ताक, कढी तुम्ही खाऊ शकता, हे काय याला काही हरकत नाही. नंबर 8, पारायण दरम्यान वारानुसार उपवास जर तुमचा असेल, आता हे पारायण चालू आहे आणि 7 दिवसामध्ये बऱ्याच महिलांचे पुरुषांचे उपवास असतात, त्या काळामध्ये जर तुमचा उपवास असेल तर कोणताही उपवास असेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. जसे की शेंगदाण्याचं म्हणजे काही पीठ तुम्ही शेंगदाण्याचं शिंगाडा, सॉरी शेंगदाणा नाही जमत, शिंगाड्याचं पीठ असेल, बटाटे असेल, रताळे असेल, साबुदाणा असेल, राजगिरा असेल तर ते तुम्ही त्याचा कुठलाही एक पदार्थ बनवून खाऊ शकता. आता वर्ज्य काय आहे? वर्ज्य म्हणजे द्विदल धान्य म्हणजे कडधान्ये, शेंगदाणे, डाळी हे कडधान्ये खायला नाही पाहिजेत, हे वर्ज्य आहे. गवार, वांगी, कारले, वाल, शेपू, मेथी, कांद्याची पात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात हे पूर्णपणे वर्ज्य आहे. या काळामध्ये तुम्ही हे पदार्थ, हे कडधान्ये हे वर्ज्य आहे, हे नाही खाऊ. आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला याच्यामध्ये खूप आळसपणा येत असेल तर तुम्ही चहा, कॉफी घेऊ शकता, याला काही हरकत नाही, दूधसुद्धा पिऊ शकता. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तकारक जे पदार्थ आहेत तर तुम्ही ते टाळा, वात म्हणजे टाळू शकता. म्हणजे वात का तुम्हाला पित्त असेल, वाताचा त्रास असेल तर हे तुम्ही यापैकी पण काही भाज्या टाळायच्या असतील तर ह्या भाज्या म्हणजे बाहेरचं अन्न खाणं, कुणाच्या घरचं खाणं हे टाळू शकता. हे पदार्थ मैदा वगैरे खाऊ नका. आता पुढची एक माहिती, सेवेकरी कुटुंब जेवढे असतील त्यांनी ही कळकळीची विनंती आहे. ही माहिती मी खूप मेहनतीनं एक एक अक्षर लिहून घेतलेलं आहे आणि जे माझे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना मी खूप मनापासून वेळात वेळ काढून तुमच्यासोबत मी शेअर करते. आता गुरुचरित्र वाचनासाठी बसणारे जेवढे बसणारे सेवेकरी आहेत आणि ते बसले, आता सुरुवात झालेली आहे स्वामी समर्थ म्हणजे गुरुचरित्र पारायणाची बऱ्याच केंद्रामध्ये, मठामध्ये आणि घरोघरीसुद्धा. तर वाचणारे सेवेकरांना खूप महत्त्वाची सूचना आहे.
एक म्हणजे एक दिवस, आता पहिला दिवस जे आहे तर पहिल्या दिवशीच आता केला असेल म्हणजे गुरुचरित्राची पारायणाची सुरुवात झालेली आहे, तरी पण नेक्स्ट टाईम यावेळेस तो कोणी केलं नसेल तर त्यांच्या लक्षात राहण्यासाठी सांगते, माहिती आहे तरीसुद्धा. म्हणजे पारायणाला बसायच्या पहिले आपण 4 श्वान म्हणजे कुत्रा आणि एक गाय यांना नैवेद्य पोळी द्यायची आहे, हे माहिती आहे तरी पण सांगते. दुसरी सूचना आहे की दिवस ब्रह्मचार्य पूर्ण दिवस म्हणजे पहिला गुरुचरित्राचं पारायण पहिल्या दिवसापासून म्हणजे जसं चालू झालं आतापासून तर 7 दिवसापर्यंत ब्रह्मचार्य पाळायलाच पाहिजेत. फक्त 7 दिवसाचा प्रश्न आहे. पुढची माहिती आहे, जमिनीवर एक चटई टाकून तुम्ही झोपू शकता. सतरंजी, चटई हे शयन तुम्ही तशी झोप घेऊ शकता. गादीवर बेडवर झोपणं वर्ज्य आहे, झोपू नये या 7 दिवसामध्ये. पुढची माहिती आहे की एक धान्य अन्न जेवण करावे, जसं मी सांगितलं तसं चपाती किंवा भाकरी, म्हणजे शक्यतो चपाती हेवी असते आणि दिवसभर आपण एकदा एक टाईम पोटभर जेवण केलं तर रात्री हलकंसुद्धा खाऊ शकतो, कारण खाऊ शकतो, कारण सात्विक जेवण या काळामध्ये खूप चांगलं आहे. कारण चपाती एक धान्य कोणतं पण एकच धान्य स्वीकार करा, ज्वारी किंवा मग गहू, पण गहू उलट चांगला आहे, थोडा हेवी आहे. भाकरी परत भात तिन्ही यापैकी म्हणजे कोणतं पण तुम्ही एकच धान्य खाऊ शकता, तांदूळ, भात किंवा चपाती. त्याच्यानंतर 7 दिवस कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न खाऊ नका. सेवेकऱ्यांचे अन्न पण म्हणजे म्हणजे सेवेकरी आहेत त्यांनी कितीही अन्न पण म्हणजे असं 5 पकवान पण केले असतील आणि आग्रह केला असेल तर कुणाच्याही घरचं अन्न 7 दिवसामध्ये हे पालन करा, कुणाच्या घरचं खाऊ नका, आपल्या घरचंच खा. जर पुरुष सेवेकरी बसले असेल तर त्यांनी आपल्या पत्नीचं, आईच्या, बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, दुसऱ्या परघरच्या अन्न खायचं नाही. हे 7 दिवस तुम्हाला काढायचे आहेत. पुढची माहिती आहे की 7 दिवस कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न तर खायचं नाही. शक्यतो तुम्हाला 7 दिवस कोणत्याही आपली शू सोडून, शू ओलांडून म्हणजे आपला वेस सोडून जायचं नाही, बाहेर गावी जायचं नाही, प्रवास टाळायचा आहे, लांबचा प्रवास करायचा नाही. अटीतटीच्या वेळी म्हणजे काहीतरी तुम्हाला खूप महत्त्वाचं काम आहे तर तुम्ही शक्यतो म्हणजे दत्तगुरूंची, स्वामींची माफी मागून त्यांना सोबतच चला माझ्या म्हणून तुम्ही जाऊ शकता. शक्यतो जिल्ह्याच्या बाहेर तर तुम्हाला जायचंच नाही. तो पुढची माहिती आहे की 7 दिवस शुभ बोला, कोणालाही अपशब्द बोलू नका. आणि मेन म्हणजे कोणाविषयी दोष, वाईट मनामध्ये कोणाच्या बाबतीमध्ये वाईट विचार आणू नका. कोणासोबत एकमेकाची म्हणजे एकमेकाची मन असं म्हणतात ना निंदा, ते निंदा करू नये, एकमेकाबद्दल द्वेष बोलू नये. तसेच आपल्या आयुष्यामध्ये पुढे पण असंच म्हणजे आपण जसं पारायण काळामध्ये राहतो का तसंच हे पारायण काळामध्ये तुम्ही जसं राहिलं का तसं पुढच्या आयुष्यामध्ये पण तुम्ही तसंच राहावं, आम्हाला अशी माहिती सांगितली. कारण आयुष्यामध्ये पुढे पण असंच राहण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. आता पुढची माहिती आहे, जर गर्भवती स्त्री असेल तर गर्भवती स्त्रियांनी पारायण काळामध्ये ज्या महिला गर्भवती आहेत आणि गर्भवती स्त्रिया जर पारायण करत असतील, त्यांना 7वा 8वा महिना असेल, त्या बसू शकत नसतील तर त्यांनी नाही केलं तरी पण चालेल. पण म्हणजे शक्यतो गर्भवती स्त्रिया पारायणाला बसू शकते, पण शास्त्रामध्ये याला काही असं हे नाही आहे. पण 7व्या महिन्याच्या पुढे जर गरोदर स्त्री असेल ती जास्त काळ बसू शकत नाही, कारण कमरेला पाठीला तिचा त्रास होईल. ती तुम्ही बसू शकत असेल 7व्या महिन्याच्या नंतर पण तुम्ही स्ट्रॉंग असेल तर तुम्ही पारायण करू शकता. पण पारायण न करता तुम्ही इतर भरपूर सेवा आहे, तुम्ही नामस्मरण करू शकता, स्वामीचरित्र सारामृत करू शकता, गुरुचरित्र सारामृतसुद्धा करू शकता. म्हणजे कोणते पण एका सेवेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. गुरुचरित्राचं पारायणाचंच तुम्हाला फळ मिळू शकतं सेमच. त्यांनी बसण्यास म्हणजे हरकत नाही जर तुम्ही स्ट्रॉंग असेल तर. आता पुढची माहिती आहे, कांदा लसूण वगैरे जास्त प्रमाण म्हणजे कांदा लसूण वगैरे हे खायचंच नाही अजिबात. आणि असं सांगतात की शरीराची जे उष्णता आहे त्याने वाढत असते, म्हणून ते खाणं वर्ज्य आहे. दुसरी गोष्ट, शक्यतो ज्यांना ॲसिडिटी आहे, पित्त आहे, त्यांना जर काही पित्ताचा त्रास जास्ती वाढत असेल तर या लोकांनी कडधान्य, डाळ म्हणजे धान्य हे वर्ज्य करायलाच पाहिजे. दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र म्हणजे आहार जो आहे तर शास्त्र म्हणजे काय सांगतं की महत्त्वाच्या ह्या बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या म्हणजे आपल्या आरोग्यावर अवलंबून आहेत, म्हणून ह्या बाकीच्या गोष्टी टाळाव्या. पुढची गोष्ट, स्वामीचे म्हणजे गुरुचरित्र पारायण काळामध्ये 7 दिवस काळे वस्त्र बिलकुल पुरुषांनी आणि स्त्रींनी काळे वस्त्र घालू नये. 7 दिवसामध्ये काळ्या वस्त्राचं कोणतंही तुम्ही एखादा ड्रेस, पंजाबी ड्रेस, साडी, कपडे घालत असेल तर ते टाळावे. काळा 7 दिवस किमान घालू नका. पुढची माहिती आहे, गुरुचरित्र हा 5वा वेद आहे आणि यामुळेच रोज रात्री पारायण काळामध्ये अभद्र बोलले गेले तर समजा अभद्र बोलले गेले, काही वागले गेले, कारण एखाद्या शब्दाचा उच्चार चुकीचा झाला, समजा काही शब्दच आपण चुकीचे आपल्याकडून झाले तर यास्तव म्हणजे मनातल्या मनात ज्या लोकांबद्दल आपण बोललो आहेत त्यांना क्षमा मागावी. झोपण्याच्या पहिले रात्री मनापासून तुम्ही एक वेळेस त्यांची माफी मागून न विसरता तुम्हाला रोज रात्री विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस स्तोत्र करायचं आहे, किंवा तुम्हाला वाचू शकत नसाल तर कमीत कमी श्रवण करायचं आहे आणि त्याच्यानंतरच झोपायचं आहे. खूप चांगलं आहे. आता पुढची माहिती आहे की या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तुम्हाला तर दुःखी, आर्त, पीडित आणि मुमुखित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी समजावून सांगत असतो. तुमच्या मनामध्ये काही टेन्शन असेल, काही दुःख असेल, काही तुम्ही चिंतामध्ये असेल तर त्या काळामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी आपल्याला लेखतात आणि आपल्याला एक दिलासा देतात आणि समजावून सांगतात असं सांगितलेलं आहे. आता पुढची माहिती आहे, पर परस्त्री म्हणजे परस्त्री माते समान कोणतेही हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे याप्रमाणे आचरण करणे. त्याच्या पुढची माहिती आहे, खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हावे. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हावे आणि दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांच्या मनोमत गुरु मानून, स्वामी महाराजांना मनोमत गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे, पितृऋण आहेत का हे समजून घेणे, कुलाचार कुलधर्म पालन होतंय का हे तपासून घेणे आणि कुलदेवीची उपासना होते का या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून ह्या घेतल्याच पाहिजेत. आयुष्यातील बऱ्याच अडचणी 100% कमी होतात आणि तेव्हा परिसराचा म्हणजे परिसराचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्यायचे असतील त्या सगळ्या गोष्टी तपासून करून घ्या आणि गुरुचरित्राचं पारायण करून झाल्यानंतर खरोखर तुमच्या आयुष्याचे सोनं होईल. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीमध्ये आपल्याला पारायणाचे पहिल्या किंवा दुसऱ्या पानावर सर्व नियम दिलेले आहेत, ते पहिले वाचा आणि त्याच्यानंतर गुरुचरित्राची माहिती तुम्हाला ऑलरेडी माहिती दिलेली आहे. फक्त काय खावं काय नाही खावं, या काळामध्ये काय करावे काय नाही करावे ही सविस्तर माहिती मी भरपूर वेळ गेला माझा आणि माहिती सांगताना लिहिले, पण जिथं जिथं म्हणजे ते सांगत सांगत राहत होतं माझं मध्ये मध्ये, त्यांना परत जाऊन त्यांच्याकडे जाऊन परत विचारून त्यांच्याकडून ती माहिती मी परत बोलून मी परत परत लिहून घेतली. जो माझा शब्द विसरत होता ते शब्द मी तेवढी जागा मी गॅप सोडला आणि पुढची माहिती लिहिली. जे जे मला जेवढं मला लिहिता आलं तेवढं मी पटापट पटापट लिहून घेतले. काही शब्द वगळल्या गेले तर ते परत त्यांच्याकडून लिहून घेतले. खूप वेळ गेला माझा आणि ही मनापासून मी सर्व सेवेकऱ्यांना माहिती मी तुमच्यासोबत मी वाचून दाखवलेली आहे. ही माहिती तुम्ही पण पूर्ण वाचा, ऐका आणि ही माहिती परत तुमचे कोणी नातेवाईक असतील, कोणी तुमच्या जवळचे असतील, जे कोणी सेवेकरी पारायण करत असतील तर त्यांनासुद्धा ही शेअर करा. लाईक नसेल केलं तर परत एकदा सांगते, लाईक करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझी विनंती आहे, जेवढे कोणी माझा हा व्हिडिओ पाहत असतील, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचत असेल, त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करावं हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.